उल्हासनगर 4 मधील संभाजी चौक येथे जिजाऊ स्टेशनरी व झेरॉक्स सेंटरचे उद्घाटन भारत मुक्ती मोर्चाचे सिद्धांत बर्वे यांच्या हस्ते करण्यात आले. संभाजी चौक हा शालेय शिक्षण परिसराने वेढलेला असून समोर सत्यसाई हायस्कूल आहे, तर बाजूलाच नॅशनल इंग्लिश स्कूल व गुरुनानक ज्युनियर कॉलेज आहे. त्यामुळे lamination, book binding, scan, print, typing तसेच ऑनलाईन अर्ज करणे अत्यंत महत्त्वाचे होते. दरम्यान विद्यार्थी वर्गाच्या गरजा लक्षात घेऊन जनसेवा करणे म्हणजेच भगवंताचा आशीर्वाद प्राप्त करण्यासारखे आहे, असे मत दुकानाचे मालक निलेश बर्वे यांनी याप्रसंगी व्यक्त केले. यावेळी बहुजन मुक्ती पार्टी महिला आघाडीच्या रंजना त्रिभुवन, दीपा त्रिभुवन, विश्वनाथ त्रिभुवन यांच्यासह सुरेश जगताप, गौतम म्हस्के, अनिकेत जाधव, दयानंद कांबळे, त्याचबरोबर जनक्रांती संघटनेचे बबलू मेरवाडे, राजेश बर्वे, प्रणाली बर्वे, अर्चना बर्वे व रेखा बर्वेसह इष्ट मित्रमंडळी सह नातलग उपस्थित होते.
च्या तुमच्या या छोट्या खानी गाळ्याचं उद्घाटन केलं, काय सांगाल याबद्दल?
आज दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी आम्ही जिजाऊ स्टेशनरी अँड झेरॉक्स सेंटर म्हणून दुकान उघडलेलं आहे आणि हे जनसेवा म्हणून चालू करण्याचा एक आमचा पहिला फर्स्ट स्टेप आहे. आणि यामध्ये आम्ही झेरॉक्स आणि lamination, book binding, scan, print तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्टेशनरी ठेवल्या आहेत, जसं वह्या आहेत, पेन, पेन्सिल आणि स्केच पेन वगैरे असे वेगवेगळे साहित्य ठेवलेले आहे. तसंच आम्ही इथे टायपिंग, बिल वगैरे काय भरणं असेल तर ते, तसेच वेगवेगळे जे काय ऑनलाईन काम आहेत, जसं बोनाफाईड वगैरे बनवणं आहे किंवा डोमिसाईल वगैरे जे आहेत, सरकारी कामं आहेत, ती पण आपण इथे करून घेतो. आणि हे सगळं आपलं स्वस्त दरात आणि एक सगळ्यांना परवडेल या हिशोबाने आम्ही एक जनसेवा म्हणून चालू केलेलं आहे.